डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज पंढरपूर शहरात स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती साधारणपणे दीड हजार धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्रीसेवकांनी शहरातील विविध भागात स्वच्छता करून पंढरपूर शहर स्वच्छ करण्याचे काम केले आकर्षक अशा रांगोळीच्या जारा माध्यमातून देखील स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्याचे काम डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले यामध्ये साधारणपणे वीस टन कचरा शहरातून धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने उचलण्यात आला डॉक्टर श्री नानासाहेबांच्या होती पांढरपूर शहरामध्ये स्वच्छता तुम्हाला हे पंधराशे सेवक या ठिकाणी शहरातील स्वच्छता करता येत ही स्वच्छता करत असताना अनेक वर्ष हे चांगले कार्य करताय परंतु या करता नगरपालिका प्रशासन असेल पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल या सगळ्या ज्या होती त्यांना वेळोवेळी सरकारी करत आले आजही आपण सरकारी नगरपालिकेच्या माध्यमातून जवळ जवळ पंधरा वीस पाहन त्यानंतर घंटा गाड्या आणि तीन पॉपॅक्ट करण्यासाठी दिले यावेळेस हा कचरा गोळा केला जाईल त्वरित त्या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं काम नगरपालिका करतायत आणि आजच्या या हे चांगलं कार्य त्यांनी आता सांगितलं की अशा यात्रेत मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं वारकऱ्यांच्या आणि भाविष्य सेवेसाठी ते रुजू होत आहेत म्हणजे ते परवानगी घेत ते कार्य त्यांचं करावं आणि हे जे चांगलं कार्य चाललेलं आहे त्या कार्यास हार्दिक शुभेच्छा